नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पौर्णिमा ही पूर्ण कपाटांमध्ये धूप पसरवत असते. रघु काका तिला कपाट उघडून देत असतात तर ती धूप पसरवण्याचं काम करते. तेवढ्यातच आता रघु काका एक आतमधलं कपाट उघडायला जातात आणि मागे वळून पाहतात आणि तितक्यातच समोर तिथे रागिनी दिसते. तिला पाहिल्यावर रघु काका खूपच घाबरतात आणि रागिनी आता त्याच्या चेहऱ्यावर धूप फिरवायला जाते आणि हे पाहून रागिनीचा चेहरा पाहिल्यावर त्यांना खूपच भीती वाटू लागते. रघु काका म्हणतात की मालकीनबाई, तेव्हा ती म्हणते की काय काय करतोयस तू? तेव्हा मग तो बाजूला निघून जात असतो. रागिनी त्याला म्हणते की काय रे रघ्या, तुला काय वाटलं की तू हे सगळं करशील आणि मला कळणार नाही? तेव्हा तो म्हणतो की काय झालं बाईसाहेब? तेव्हा तो म्हणतो की काहीच केलं नाही मी तर. मग ती म्हणते की तुझा जो भोळा चेहरा आहे ना तो माझ्यासमोर दाखवू नकोस. तू काय केलं आहेस आणि काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे, असं म्हणून ती त्याला रागवत असते. तर आता सा मानसी म्हणते की हे बघ ताई, केळीची पानं मिळाली. तेव्हा ती म्हणते की खरंच छान मिळाली गं. मानसी म्हणते की अगं ताई ही मोठी आहेत, याचे दोन भाग करू का? तेव्हा भूमी म्हणते की अगं पण ते खालचं केळीचं आहे ते चांगलं तासून घे हा देठ. तेव्हा ती म्हणते की हो व्यवस्थित करते ते. आणि नंतर भूमी म्हणते की अगं ही बघ साखरच संपली आहे, साबुदाण्याची खीर करायला जात होती, थांब मी स्टोर रूममधून साखर घेऊन येते. मानसी म्हणते की एक काम कर, पौर्णिमाला सांग ना, ती स्टोर रूममध्येच असेल. तेव्हा ती म्हणते की अगं नको गं बाई, ती अजूनही धूप पसरवण्याचंच काम करते, साखर मागितली तर उद्या आपल्याला सोमवारचा फराळ खायला लागेल, असं म्हणून ती निघून जाते. नंतर मग आता रागिनी ही त्याला ओरडत ओरडत कपाटापर्यंत नेते आणि तो खूपच घाबरलेला असतो. ती म्हणते की रग्या, मला खरं खरं सांग, ही कीर्तनाची आयडिया आकाशच्या डोक्यात कशी काय आली अचानक? हे सगळं तूच त्याच्या मेंदूत भरलंस ना? मला खरं खरं सांग, भूमीची स्मृती परत आणण्यासाठी तूच हे सगळं केलंस ना? तेव्हा आता तो घाबरतो. तिने त्याचा गळा धरलेला असतो आणि म्हणतो की नाही बाईसाहेब, मी खरंच असं काही केलं नाही, खरंच सांगत आहे. तेव्हा ती म्हणते की तुझा हा जो भोळा चेहरा आहे ना त्याच्यामागे हे सगळं लपलेलं काठ कारस्थान आहे आणि नेमका तू इथे आलास आणि हे सगळं आकाशला कसं काय सुचलं रे? याचा अर्थ याचा सूत्रधार तूच असणार आहेस ना, तूच आकाशला काहीतरी सांगितलं असणार आहेस, म्हणून तर तो हे सगळं करतोय. तेव्हा रघु म्हणतो की हात जोडतो बाईसाहेब, मला सोडून द्या, मी खरंच काही केलेले नाही. त्याच वेळेला रागिनी त्याच्यावर खूप चिडलेली असते आणि नंतर मग भूमी ही स्टोअररूमपाशी येत असते. त्याच वेळेला ती वरती चढत असताना तिथून अभिजित तिला बघतो आणि अभिजित म्हणतो की ही स्टोअररूममधून चालली आहे आणि आई तर आता स्टोअररूममध्ये असेल रघुबरोबर, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी करून हिला अडवलं पाहिजे आणि आईला अलर्ट केलं पाहिजे, नाहीतर सगळं सत्य हिच्यासमोर येईल. नंतर मग आता रघु म्हणतो की बाईसाहेब हात जोडतो, मी खरं सांगतोय की मी काहीच सांगितलं नाही आकाशबाबांना आणि त्यांना काही सांगणार पण नाही शपथ, पण तुम्ही तुम्ही असं करू नका ना प्लीज. आकाशबाबा तुमच्यावर खूप प्रेम करतात, तुमच्यावर आईची माया करतात होते, तुम्हाला आई म्हणून समजतात ते आणि खूप प्रेम आहे त्यांचं तुमच्यावर, प्लीज त्यांच्याबरोबर असं नका ना वागू.
असं नका ना त्रास देऊ त्यांना, मी हात जोडतो. तेव्हा ती म्हणते की गप्प बस, तू मला काहीही शिकवण्याची गरज नाही. तर आता भूमी जशी जशी वर येत असते तसा तसा अभिजित देखील तिच्या मागे मागे येत असतो. रागिनी म्हणते की एकदम गप्प बसायचं, तुझा सल्ला मला घ्यायचा नाही आहे, मी जे सांगते ते नीट ऐक. इथून पुढे जर काहीही मदत करण्याचा प्रयत्न केलास किंवा आकाशला काही माझ्याबद्दल कळवण्याचा प्रयत्न केलास तर बघ. आणि एक गोष्ट म्हणजे की मला हे काही आईपण वगैरे नाही मिरवायचं आहे, मला प्रॉपर्टी हवी आहे, प्रॉपर्टी, सत्ता, पैसा, बस, बाकी काहीही नको, असं म्हणून ती रघुला ओरडत असते. त्याच वेळेला आता भूमी ही कपाटात साखर घ्यायला जाते आणि इथे रघुचा जोरात खाली पडण्याचा आवाज येतो. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते की हा आवाज कुठून आलाय नेमका, म्हणूनच ती पुढच्या दिशेने येत असते. आणि त्याच वेळेला ती जेव्हा पुढे येते तेव्हा एक कपाट हे वरून खाली पडतं आणि थोडं तिच्या अंगाला देखील लागतं. भूमी तिथल्या तिथेच खाली पडते. आणि नंतर मग भूमीचा आवाज आल्यामुळे, कपाटाचा आवाज आल्यामुळे रागिनी अलर्ट होते आणि रघु पण तिकडून दचकन उठून बसतो. आणि रागिनी बाहेर येते आणि म्हणते की ही इथे कशी काय पडली. तितक्यात आता अभिजित येतो आणि अभिजित म्हणतो की अगं मी सांगतो तुला सगळं नंतर, हे ती तिथे येण्याच्या अगोदर मी हे सगळं केलं. मग आता रघु काका बाईसाहेबांना काय झालं हे सगळं बघत असतो आणि मालकीनबाई अशा का पडल्या आहेत असं तो घाबरतो. तितक्यात आकाश येतो आणि म्हणतो की काय झालं, कसला आवाज झालाय. तेव्हा रागिनी म्हणते की अरे आकाश, मी पण आताच आली इथे, भूमी कशी पडली काय मला पण कळलं नाही, मी आवाजाने दचकून इकडे आली आहे. तर भूमीला आकाश आणि उचलून तिच्या बेडरूममध्ये घेऊन जातो आणि नंतर डॉक्टरही भूमीला चेक करायला येतात. डॉक्टर चेक करते आणि म्हणते की त्यांना मार लागला आहे, थोडी इंजुरी झालेली आहे आणि ती त्यांना आता त्रासही देणार आहे. मग आता भूमी म्हणते की नाही, होईन मी बरी, काहीच काळजी करू नका. तेव्हा मानसी त्रास म्हणत असते ती ताई थांब, त्रास करून घेऊ नकोस. आता आकाश म्हणतो की हे आमचं कसं काय झालं मला कळलं नाही, आम्ही घरात पूजा ठेवली होती आणि भूमी काहीतरी सामान आणण्यासाठी स्टोअर रूममध्ये गेली असणार आणि त्यातच हे सगळं झालं. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो ठीक आहे, ही इंजुरी आहे पण आपल्याला ह्याला सिरियसलीही जास्त कमी घेऊन चालणार नाही, कारण त्याच्या औषधं तर चालू राहतीलच. तेव्हा भूमी म्हणते की नको, मला प्लीज असं काही करू नका, माझ्या घरात शुभकार्य आहे म्हणून मला असं पडून चालणार नाही. तेव्हा मग आता लगेच डॉक्टर म्हणते की तुम्हाला ही इंजुरी आहे, तुम्हाला पेनकिलरचं इंजेक्शन दिल्यानंतर चार पाच तास तरी चांगली झोप लागली पाहिजे, त्यानंतरच तुमच्या या वेदना कमी होतील, नाहीतर खूपच त्रास होत राहील. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की नको, हे असं सगळं नको. तेव्हा आकाश म्हणायला लागतो की नको भूमी, तुझ्यापेक्षा काही महत्त्वाचं नाही आहे, आपण कीर्तन किंवा अभिषेक पुढच्या सोमवारीही करता येईल, पण तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे. हे ऐकल्यावर आता अभिजित आणि रागिनीला खूपच बरं वाटतं. भूमी तशी पेचात अडकल्यामुळे त्यांना आनंद झालेला असतो. नंतर आता अभिजित म्हणतो की अगं हो भूमी, आकाशचं म्हणणं बरोबर आहे, तू प्लीज स्वतःची काळजी घे, अशी इथली दगदग करू नकोस तू आता, कारण तुला त्रास होत आहे ना आणि लागलंही येत आहे तुला, ते बघ किती इंजुरी झाली आहे ती. त्यावेळेला मग आता आकाशला खूपच वाईट वाटतं. डॉक्टर ही भूमीला आता इंजेक्शन देत असते आणि भूमी ही सगळ्यांच्या म्हणण्यानुसार इंजेक्शन घ्यायला तयार झालेली असते. आणि हे सगळं पाहून मानसी, अथर्व त्याचप्रमाणे बाकीच्यांना वाईट वाटत असतं. आणि आता इथे अभिजितला खूपच मजा वाटत असते. तो रागिणीकडे वारंवार बघत असतो आणि भूमीला डॉक्टर फायनली इंजेक्शन देते आणि भूमी डोळे बंद करून ते इंजेक्शन देखील घेते. आकाशला भूमीला होणारा तो त्रास काही पाहवत नसतो, पण मात्र डॉक्टर तिला म्हणतात की आता मॅडम तुम्ही आराम करा, तुम्हाला ग आरामाची गरज आहे, त्यानंतरच तुम्हाला सगळं बरं वाटेल. डॉक्टर निघून जाते आणि नंतर आकाश म्हणतो की भूमी तू जरा आराम कर. भूमी आता झोपते, तिला लगेचच झोप लागून जाते. आकाश हा तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि म्हणतो की हे सगळं नेमकं काय घडत आहे, अशा गोष्टी का होत आहेत? तेव्हा आता आजी म्हणते की आकाश काळजी करू नकोस, डॉक्टर म्हणाले आहेत ना की तिला चांगली पाच सहा तास झोप लागली की तिला बरं वाटेल, मग उठल्यावर ती एकदम फ्रेश दिसेल आपल्याला. तेव्हा रागिनी देखील आता आकाशला म्हणत असते की आकाश बाळा शांत हो, प्लीज असा त्रास करून घेऊ नकोस तू, भूमीला हा त्रास झाला आहे आणि पुन्हा तू ते असं काही केलंस तर सगळ्यांना कसं वाटेल. भूमी आणि तू या घराचा आधारस्तंभ आहात, जर तुम्हीच असे खचलात तर कसं होईल. भूमी जर अशी त्रासात आहे आणि तूही जर त्रास करून घेत राहिलास तर मग कसं कोण सावरणार या घराला, म्हणून प्लीज त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा आता आजी म्हणते की आकाश शांत हो बाळा, होईल सगळं व्यवस्थित, अजिबात काळजी करण्याची गरज नाही, आपण नंतरच्या सोमवारी करूया हे सगळं, इतकं काहीच नाही. आणि रागिनी म्हणते की हो ना, भूमीपेक्षा काय महत्त्वाचं आहे आपल्याला. आणि हे सगळं रघु तिथून बघत असतो आणि रघुच्या लक्षात येत असतं की ही सगळी चाललेली रागिनीची नाटकं आहेत. मानसी म्हणते की मला तरी असं वाटतंय ताई स्टोअररूममध्ये साखर आणायला गेली होती, जर तिथे साखर आणायला गेली तर कपाट कसं काय पडलं, मला तर वाटतंय की हे सगळं घडवून आणल्यासारखं वाटतंय, काहीतरी चुकीचंच वाटतंय मला. हे ऐकल्यावर आता रागिनी आणि अभिजितला अगदी शॉक बसतो. तेव्हा मानसी असं बोलल्यावर आकाश डोळे पुसत म्हणतो की नाही गं मानसी, मला तरी वाटतंय की बहुतेक ते खाली कोसळलं असणार आणि अभिजित सांगत होता ना आपल्याला की त्याचा कपाटाचा एक पाय खिळखिळा झाला आहे, म्हणूनच भूमी जेव्हा ते कपाट उघडायला गेली ते कपाट तिच्या अंगावर पडलं असणार, असं झालं असणार. आणि कशाला कोण आपल्याच घरात भूमीविषयी वाईट विचार करेल आणि घातपात करेल, मला तरी हे सगळं चुकीचं वाटतंय, बहुतेक हा घातपात नाही तर हे अगदी असं चुकून घडलं असणार, मुद्दाम कोणीही काही केलेले नाही, असं आकाश बोलतो आणि नंतर रागिणीला त्या वाक्यामुळे दिलासा मिळतो. नंतर आता मनातल्या मनातच रघु काका म्हणत असतात की आकाश बाबा हे सगळं बरोबर बोलतात मानसीताई, हे मुद्दामच झालेलं आहे, हा घातपातच केलेला आहे, तुम्ही खूप साधे आहात म्हणून तुम्हाला हे सगळं काही समजत नाही, पण हे त्यांच्या विरोधात केलेलं कारस्थानच आहे. आणि त्यानंतर रघु काकाला जेव्हा भूमी आणि आकाश फिरायला गेलेले असतात तेव्हा त्यांची झोपडी ही रागिणीच्या माणसांनी जाळलेली असते ते सगळं आठवतं आणि तो म्हणतो की हे सगळं आपल्या मालकीनबाईंच्या विरोधात केलं जात आहे, त्यांची स्मृती परत येऊ नये म्हणून त्याच्यासाठीच या रागिणी बाईसाहेब सगळं करतायत.
तर आता तिघंजणही त्यांच्या रूममध्ये येतात आणि त्रिकूट येऊन खूप एन्जॉय करू लागतं. अभिजित म्हणतो की आई बरं झालं ऐन मोक्यावर मला ती भूमी दिसली वर जाताना, माझ्या लक्षात आलं आणि मला खरं तर पौर्णिमाने सांगितलं होतं की तुम्ही स्टोर रूममध्ये जाताय म्हणून. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की वा वा खरंच अभिजित तुझं तर कौतुक आहेच. आणि नंतर ती म्हणते की अगं आज पौर्णिमा तुझं पण कौतुक आहे बरं का. तेव्हा अभिजित म्हणतो की हो अगं काही करून आपण आज हा त्यांचा डाव उधळून लावलाच. अगं ज्यावेळेला भूमी येत होती ना त्यावेळेला मला चिंता वाटू लागली होती, पण मी ठरवलं की काही करून तिला त्यावेळेला तुझ्यापासून येण्यापासून थांबवायचंच. तेव्हा रागिनी म्हणते की हो खरं तर आज कौतुक तुझं आहे अभिजित. पौर्णिमा म्हणते की हो मीच त्यांना सांगितलं होतं ना की तुम्ही वर आहात आई म्हणून. तेव्हा आता लगेच ती म्हणते की अगं हो गं बाई तुझा पण आपण जाहीर सत्कारच करूया. अभिजित म्हणतो की हो एरवी तू माती खातातेस हा का, पण आज आज मात्र सोनं खाल्लंयस तू. आणि अभिजित तुझं पण कौतुक करण्यासारखं आहे हा. अरे आज एका दगडात दोन पक्षी मारले आहेत आपण, लक्षात येत आहे का तुझ्या? एक तर आपण ही आकाश आणि भूमीच्या हातून घडणारी पूजा थांबवली. आकाशला त्या भूमीची स्मृती परत आणायची होती ना, आण म्हणाव आता कशी आणतोयस ते. आणि एकाच बंदुकीत दोन निशाणे लागलेत. त्याचबरोबर भूमी ही कायमची घरीच रूममध्येच बसली. छान तिला तू पाच सहा तासांसाठी रूममध्ये झोपवून टाकलंस, बरं झालं हे सगळं केलंस ते. त्यावेळेला आता आकाशला हे सगळं कळून न देता करायचं होतं, म्हणूनच आता तो म्हणायला लागतो की हे सगळं झालं ते खरंच खूप चांगलं झालं, आपल्याच पथ्यावर पडलं. मग आता लगेच रागिनी म्हणते की आता काय पूजा ही तुम्ही दोघं करायची आहे भूमी आणि आकाशच्या नाकावर टिचून. तेव्हा आता ती म्हणते की त्याचं बक्षीस तर तुला मिळणार आहे आता लगेच. ही जी काही आपल्या घरात पूजा होणार आहे ना, ज्याचे मानकरी आकाश आणि भूमी होते, आता भूमी तर राहिली बेडवर, आता ही पूजा तुमच्या दोघांच्या हस्ते पार पडणार आणि तुम्ही दोघं या पूजेचे मानकरी आहात असं ती म्हणते. नंतर अभिजित आता खुश होतो आणि आकाश सगळ्या पूजेचं बघत असतो आणि तिथे अथर्व म्हणतो की इतक्यातच गुरुजी यायला झालेले आहेत. आकाशचा मूळ मात्र खारब फारच खराब झालेला असतो. तो आता तिथल्या तिथेच बसलेला असतो. प्रशांती तो आजीच्या पाया पडतो आणि दोघांनाही हाय करतो. त्याच वेळेला तो म्हणतो की काय झालं आहे, तुम्ही इतकं सगळं सॅड कशासाठी? तेव्हा अथर्व सांगतो की अरे भूमी वर कपाटात साखर काढण्यासाठी गेली आणि स्टोररूममध्ये तिच्या अंगावर कपाट पडलं. हे ऐकल्यावर आता प्रशांत घाबरतो. तो म्हणतो की काय हे कसं काय झालं आणि ताई कुठे आहे? तेव्हा प्रशांत म्हणतो की ती तिच्या रूमवर झोपली आहे, कारण डॉक्टर तिला चेक करून गेले आहेत आणि तिला इंजेक्शन देखील दिले आहे. हे ऐकल्यावर आता प्रशांत म्हणतो की जरा मी वर जाऊन येतो प्लीज, आणि तो वरती धावतो आणि त्याला भूमीची खूपच जास्त काळजी वाटू लागते. परंतु तिथून आता अभिजित, पौर्णिमा आणि रागिनी एकत्रच खाली उतरतात आणि नंतर आकाशचा चेहरा पाहून रागिनी म्हणते की आकाश बाळा प्लीज जरा शांत हो ना. तेव्हा आकाश आता रागिनीलाच मिठी मारून म्हणत असतो की आतू अगं कसं काय करू मी, मला खरंच खूप वाईट वाटतंय, हे असं सगळं का घडतंय माझ्या आणि भूमीच्या बाबतीत. मी तिच्यासाठी काहीतरी चांगले करायला जातो पण मध्येच काहीतरी चुकीचं घडून बसतं, हे काय करू ना मी, माझं मलाच कळत नाही आहे, असं सगळं आता तो रडत म्हणत असतो. तेव्हा रागिनी म्हणते की बाळा शांत हो, ही सगळी महादेवाची इच्छा आहे असं म्हणून आपण शांत राहायचं. बरं झालं ना भूमीच्या बाबतीत काही गंभीर दुखापत झाली नाही, काही घातपात झाला नाही, पण सुदैवाने ती वाचली. या सगळ्या गोष्टींचा प्लीज विचार कर, अजिबात टेन्शन घेऊ नको, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजीच करू नकोस, तू आपण महादेवाला चांगला अभिषेक करूया असं म्हणून ती आता गालातच हसत असते. तितक्यातच आता बुवा येतात आणि बुवा आल्याबरोबर रामकृष्ण हरी असा बाहेरूनच आवाज देतात आणि बुवा आल्याचं कळताच लगेच आता रागिनी ही पौर्णिमाला सांगते की पौर्णिमा जा औक्षणाचं ताट घेऊन ये आणि त्यांचं औक्षण करून घे. तेव्हा त्यांना रिसीव्ह करण्यासाठी आकाश आणि आजी पुढे जात असतात, सगळेजण त्यांच्या पुढे जाऊन उभे राहतात आणि नंतर मग आता पौर्णिमा ही पटापट ताट घेऊन येते आणि तांब्या देखील घेऊन येते आणि नंतर पौर्णिमाला रागिनीने खुणावल्यावरती पळत पळत बाहेर जाते आणि त्याच वेळेला आता सगळेजण त्यांच्याचकडे बघत असतात. गुरुजी म्हणतात की आम्ही आत यायचं आहे का? तितक्यात आता पौर्णिमा येते आणि त्यांचं औक्षण करू लागते आणि त्यांना ओवाळू लागते. तेव्हा ते आयुष्यमान भव असा आशीर्वाद पौर्णिमाला देतात आणि पौर्णिमा त्यांच्याकडून छान आरती करून घेते आणि त्याच वेळेला आता आकाशला समोर ते पाहतात आणि आतमध्ये येऊ का असं विचारतात. तेव्हा आकाश आता या असं म्हणतो आणि नंतर रागिणीच्या चेहऱ्यावर मात्र खूपच आनंद असतो, कारण भूमी आणि आकाश दोघंही पूजेला बसणार नसतात. त्यावेळेला आता बुवा म्हणतात की चला आपण सुरुवात करूया का? तेव्हा आजी म्हणते की फराळ. तेव्हा ते म्हणतात की नाही, अगोदर महादेवाची भक्ती नंतर बाकीचं बघूया. आणि आकाश म्हणतो की एक प्रॉब्लेम झाला आहे, काय ना आपल्यालाच कीर्तन नाही करता येणार पण आपण अभिषेक करूया, कारण भूमीची जराशी दुखापत झालेली आहे आणि ती रूममध्ये आहे. तितक्यात भूमी येते आणि ती म्हणते की ज्या महादेवाची भक्ती आणि इच्छाशक्ती प्रबळ असते त्याच्या पाठी महादेव नेहमीच असतो आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी घडत असतात. महादेवाची इच्छाशक्ती पुढे कोणाचेच चालत नाही असं म्हटल्यावर आता भूमीकडे सगळेजण बघू लागतात. रागिणीचा चेहरा पडतो आणि आजी मात्र भूमीला बघून खूपच खुश होते आणि आकाश देखील बघतच राहतो. पुढच्या भागामध्ये भूमी आणि आकाश हे अभिषेकासाठी बसलेले असतात. त्याच वेळेला आता गुरुजींचं कीर्तन सुरू झालेलं असतं आणि त्या कीर्तनामध्ये गुरुजी हे आकाश आणि भूमीच्या असलेल्या पु अगोदरच्या आयुष्याबद्दल सांगत असतात, जेव्हा आकाशला बरं नसतं आणि त्याबद्दल सगळं कीर्तन करून झाल्यावर ते बॉम्ब ब्लास्टमध्ये सापडलेल्या भूमी आणि आकाशबद्दलही त्या कीर्तनामध्ये गाऊन सांगत असतात. आणि हे ऐकत असताना मात्र भूमी म्हणत असते की आकाश, मला हे सगळं ओळखीचं वाटतंय, ही गोष्ट आहे ना ती आकाश आपली आहे असं म्हटल्यावर आता आकाश हा भूमीकडे बघतच राहतो आणि भूमीची स्मृती परत आलेली पाहून आकाशला आणि बाकीच्यांना खूपच आनंद झालेला असतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.